जे काही धोरण ठरवायला पाहिजे, काही इन्सेंटिव्ह द्यायला पाहिजे, त्याबद्दलचा निर्णय राज्य सरकार.
दादा, दादा, हे मागच्या वेळी जो राज्य सरकारने निर्णय घेतला होता की नुकसानग्रस्त भागांना कारखानदारांकडून 15 रुपये घेण्यासंदर्भातला, त्यावर पवार साहेब म्हटलं की त्या निर्णयाचा पुनर्विचार.
15 रुपये, एक मिनिट, 15 रुपयाचा नव्हता निर्णय झाला. 5 रुपये हे पूरग्रस्तांना देण्याच्या बद्दलचा तिथं चर्चा झाली आणि 10 रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या करता चर्चा झाली. ही वस्तुस्थिती खरी आहे आणि त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी पण सर्वांना आवाहन केलं की बाबा आता मुख्यमंत्री सहाय्यता निधीतनं आम्ही करोडो रुपये गोरगरीब जे कुणी ज्यांची तब्येत म्हणजे ज्यांना मदत, वैद्यकीय मदत केली गेली पाहिजे, त्यांना स्वतःला तो खर्च झेपत नाही, अशांच्या करता आपण देत असतो, तर काय हरकत आहे तुम्ही दिली तर, अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी सुतोवाच केलेला होता.
पवार साहेब म्हटले पुनर्विचार करावा.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कुठलाही निर्णय झाला तर त्याला वेगवेगळे मतप्रवाह असतात, प्रत्येकाला आपापलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे.
दादा, पुरामध्ये ऊस पिकाचं मोठं नुकसान झालं, आज त्याच्यावर काय चर्चा होणार होती?
दादा, संग्राम जगताप.
अहो, त्या संदर्भात पुराच्यामुळं पूरग्रस्त भागात मोठ्या ऊसाचं, लहान ऊसाचं जे नुकसान झालंय त्याला काय शेतकऱ्यांनी निर्णय घेतला पाहिजे किंवा त्याच्या संदर्भातले आता पुढची कारवाई केली पाहिजे याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. त्याच्यात त्यांनी प्रेझेंटेशन पण दिलं, ते सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि तशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी करावं, साखर कारखान्यांनी करावं असं आवाहन केलं. बहुतेक शेतकरी कुठल्या ना कुठल्या सहकारी साखर कारखाना किंवा खाजगी कारखान्याशी संबंधित असतात. आता त्यांनी आपापल्या भागातल्या शेतकऱ्यांच्या मध्ये सांगायचं, उद्या त्याच्याबद्दल पूर्णपणे व्हीसीवर जेवढे काही कारखाने त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतील त्या सगळ्यांना व्हीसीवर ते पुन्हा दाखवलं जाणार आहे.
दादा, आपल्या पक्षातील आमदार संग्राम जगताप यांनी काल वक्तव्य केलेलं होतं हिंदूसाठी नाही.
तू काल नव्हता का माझ्याबरोबर?
नाही नाही, तुम्ही आज नोटीस पाठवली दादा.
दादा, पण तुम्ही आता पत्र दिले, नोटीस पाठवले, काय करणार आहे आपण?
मग मी काल सांगितलं होतं ना की हे पक्षाच्या विचारधारेला धरून नाहीये, याबद्दल आम्हाला त्यांना नोटीस काढावी लागेल असं मी सांगितलेलं होतं. तशा पद्धतीनं नोटीस काढलेली. शेवटी तुम्ही एका राजकीय पक्षाचे सभासद असला, सदस्य असला तर त्या पक्षाच्या विचारधारेपासून तुम्ही काही जरी बोलायला लागला तर कुठलाही पक्ष, कुठलाच पक्ष ते सहन करणार नाही, म्हणून नोटीस दिलेली आहे. काही प्रोसिजर असते, नोटीस दिल्यानंतर त्याला काय उत्तर येतं ते उत्तर आल्यानंतर आम्ही निर्णय घेऊ.
आता रोहित पवार काल त्यांनी पत्रकार परिषद घेतली.
बाकीच्यांना मला काही बोलायचं नाही. मी तुला नेहमी सांगतो, तू लोक मला इतके वर्ष ओळखतो, मी इथं जे VSIच्या मीटिंगला झालं ते व्यवस्थित सांगितलं.